अरे बापरे! अहमदनगर जिल्ह्यातील इंटरनॅशनल शिक्षण संस्थेच्या विरोधात शिवआर्मी विध्यार्थी संघटनेची शिक्षणाधिकाऱ्यांना तक्रार. तर तक्रारीत आकाश कोचिंग क्लासेसचाही समावेश. गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांची होते लूट, अधिकारी आर्थिक तडजोडीत सहभागी तर नाही ना? बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर.
नमस्कार प्रेक्षकांनो, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत sangamner शहरातील शिवआर्मी विध्यार्थी संघटना यांच्या पदाधिकाऱ्याकडे आणि आजचा विषय जो आहे तो आहे शिक्षणासंदर्भातला. प्रेक्षकांना, आपल्या सर्वांना माहितीच आहे की नगर जिल्ह्यामध्ये कोपरगाव तालुक्यातील आत्मा मलिक शिक्षण संस्थेच्या संदर्भात हा विषय आहे आणि विषय असा आहे की आत्मा मलिक शिक्षण संस्थेच्या भोंगळ कारभारा विरोधात हा विषय आहे. त्या ठिकाणी शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी गोरगरीब कुटुंबातले या सर्वांची शालेय फी आणि ट्युशनच्या नावाने पैशाची लयलूट होत आहे आणि त्या संदर्भात शिवआर्मी विद्यार्थी संघटनेला याच्या तक्रारी देखील आलेल्या होत्या आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने या ठिकाणी आपण ज्यांची भेट घेत आहोत त्यांचं नाव आहे पंकज पडवळ. आज त्यांच्याशी आपण या सर्व विषयावर बोलणार आहोत. तर पंकज पडवळ, आपलं स्वागत न्यूज एनएमपी मध्ये. सर, काय माहिती देणार आणि आपण हे आंदोलन जे करणार आहे, काय नेमकं काय त्याचं माध्यम असणार आणि काय कारण असणार हे सर्व करण्याच्या मागे?
अ, सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो की न्यू मुळा प्रवरा मार्फत तुम्ही हा इंटरव्ह्यू घेत आहे, विद्यार्थ्यांचा आवाज सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवत आहे. मी अ, पंकज पडवळ गेली पंधरा वर्षापासून विद्यार्थी चळवळीमध्ये सक्रिय आहे. अनेक विद्यार्थी संघटनांमध्ये मी स्वतः काम केलेलं असून यापुढेही विद्यार्थ्यांच्या कल्याणासाठी, गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी काम करण्याचा माझा मानस आहे. आम्हाला अ, तक्रार आली, त्यानुसार पहिल्यांदा आम्ही आत्मा मलिक शिक्षण संस्था कोपरगाव अ, इथे गेलो तर आम्ही बघितलं दहावीचे निकाल लागण्याच्या अगोदरच आम्ही सतरा मे रोजी आत्मा मलिक शिक्षण संस्थेमध्ये गेलो. आम्ही बघितलं की दहावीचा निकाल लागण्याच्या अगोदरच विद्यार्थ्यांचे प्रवेश सुरू होते अकरावीसाठीचे. ते करणं चुकीचं असल्या कारणामुळे आम्ही अगोदर संस्था चालकांना समजावून सांगितले की तुम्ही तुमची प्रवेश प्रक्रिया थांबवा, परंतु त्यानंतरही प्रवेश प्रक्रिया थांबली नाही. म्हणून आम्ही आमच्या शिवआर्मी विद्यार्थी संघटनेच्या लेटर पॅडवरून तिथले गट शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र दिलं. चुकीच्या पद्धतीने अकरावीची प्रवेश प्रक्रिया राबवण्याचं काम सुरू आहे, अजून दहावीचे निकाल लागलेले नाहीये. आमच्याकडे तक्रार आल्यानुसार आम्हाला अशी माहिती मिळाली की मार्च महिन्यापासूनच, म्हणजे अगदी दहावीचे पेपर संपल्या संपल्या लगेचच.
यांनी प्रवेश प्रक्रिया राबवायला सुरुवात केली. आमच्याकडं हाती आलेल्या पुराव्यानुसार तेवीस मार्च दोन हजार चोवीस पासून, म्हणजे दहावीचे पेपर संपताय न संपताय तेच यांनी विद्यार्थ्यांकडून पैसे लुटून, पैसे गोळा करून प्रवेश प्रक्रिया राबवायला सुरुवात केलेली होती. आणि ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन कॅन्सल करायचे तर यांनी त्या विद्यार्थ्यांचे पैसेही परत केलेले नाही. अक्षरशः शिक्षण संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब कुटुंबांवरती, लोकांवरती दरोडेखोरी सुरू होती. जेव्हा आमच्या पदाधिकाऱ्यांच्या हा विषय संपूर्ण लक्षात आला, त्यावेळेस आम्ही गट शिक्षण अधिकारी असतील, नगरचे शिक्षण अधिकारी थोरात साहेब असतील, कडूस साहेब असतील यांना पत्र दिले, परंतु त्यांनी अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. आमच्या प्रामुख्याने या शिक्षण संस्थेकडे आठ मागण्या आहेत. आम्ही तिथं गेलो असता आम्हाला कळाले अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. ही झाली पहिली बाब. मग आम्ही त्यांना पत्र दिले, परंतु त्या दरम्यान आमच्या लक्षात आले की इथे Akash educational services private limited या खाजगी कोचिंग क्लासची पण ऍडमिशन करून घेतात आणि हा खाजगी कोचिंग क्लास शिक्षण संस्थेच्या आवारातच राबवला जातो. जर शिक्षण संस्था असेल, कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना प्रवेश घ्यायला लावला जात असेल, तर खाजगी क्लासची टायअप करणे हे कायद्यानुसार गुन्हा आहे, कायद्यानुसार ही चूक आहे. परंतु या ट्युशन क्लासशी टायअप केलेला असल्यामुळे शिक्षण संस्थेने विद्यार्थ्यांकडून प्रति विद्यार्थी वीस हजार रुपये इतकी रक्कम आकारलेली आहे. त्याचा पण स्क्रीनशॉट आमच्याकडे आहे, त्याचा पुरावा पण आमच्याकडे उपलब्ध आहे, तो आम्ही सादर करणार आहोत. शिक्षण अधिकाऱ्यांना तो पुरावा दिलेला आहे, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट तिसरी, दोन हजार सोळाच्या नियमानुसार विद्यार्थ्यांना प्रवेश घेताना प्रॉस्पेक्ट फी आकारणं हे चुकीचं आहे. प्रॉस्पेक्ट ही कॉलेजची जाहिरात असते, त्यासाठी कुठल्याही प्रकारची फी घेणं हा कायद्याने गुन्हा आहे. परंतु आत्मा मलिक शिक्षण संस्थेने प्रति विद्यार्थी एक हजार रुपये अशी फी घेतलेली आहे. आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे की ज्यांना ज्यांना आजपर्यंत प्रॉस्पेक्ट फी भरायला लागली किंवा ज्यांना ऍडमिशन कॅन्सल करूनही पत्र व्यवहार करूनही त्यांना कुठल्याही प्रकारचे पैसे मिळालेले नाही, त्या त्या विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधावे. आम्ही कॉलेजच्या विरोधात आंदोलन करत आहोत आणि आम्ही गट शिक्षण अधिकारी असतील किंवा शिक्षण अधिकारी असतील अहमदनगरचे यांच्याशी पत्रव्यवहार केला, परंतु आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांच्यावरती झालेली नाही. आम्ही सतरा मे पासून त्यांच्याशी पत्रव्यवहार करतोय, तर कुठल्याही प्रकारची कारवाई त्यांनी याच्यावरती केली नाही. सतरा मे ला आम्ही प्रॉस्पेक्टच्या संदर्भात गट शिक्षणाधिकारी व शिक्षणाधिकारी यांना पत्र दिले होते. त्याच्यावर त्यांनी कुठलंही काम न करता काही आर्थिक हित संबंधांमुळे ते गप्प बसले. त्यानंतर आम्ही पुन्हा सतरा जून दोन हजार चोवीस रोजी त्यांना पुन्हा दुसरं पत्र दिलं, परंतु त्यावरही आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई नाही. म्हणून आम्ही चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना आवाहन करतो की आत्मा मलिक शिक्षण संस्था, जेऊर कुंभारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर इथं ज्यांची ज्यांची फसवणूक झालेली आहे किंवा ज्यांना वाटतंय आपल्याकडून जास्त प्रमाणात फी घेतलेली आहे, तर त्यांनी आमच्याशी म्हणजे शिव आर्मी विद्यार्थी संघटना महाराष्ट्र राज्य आमच्याशी संपर्क साधावा. तर आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांना आमचे एक आठ मागण्यांचं पत्र त्यांच्याकडे दिलेलं आहे.
ज्या मागण्या तुम्ही केलेल्या आहे प- पडवळ साहेब, त्या मागण्या संदर्भात काही माहिती देऊ शकणार का आपण?
हो, मी तुम्हाला आमच्या ज्या ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या थोडक्यात वाचून दाखवतो. आत्मा मलिक शिक्षण संस्थेमध्ये दोन हजार बावीस ते शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस, तसेच दोन हजार तेवीस ते शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस, त्याचप्रमाणे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या तीनही वर्षात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा प्रवेश दिनांक, नाव, पत्ता, संपर्क क्रमांक आम्हाला असा सविस्तर तपशील शिक्षणाधिकाऱ्यांनी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून तिथल्या पालकांशी आम्ही चर्चा करून त्यांची एकूण फीच्या संदर्भात किती लूट झालेली आहे हे आम्हाला कळेल. त्याचनुसार आमची दुसरी मागणी अशी आहे, प्रॉस्पेक्ट फी घेणे चुकीचे असताना देखील विद्यार्थ्यांकडून प्रति एक हजार इतकी फी आकारण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शैक्षणिक संस्था अधिनियम दोन हजार सोळा नुसार त्यांच्यावरती कारवाई करावी. आमची तिसरी मागणी आहे, Akash educational services private limited या खाजगी क्लासची टायअप करणे व विद्यार्थ्यांना बळजबरी त्या क्लासला ऍडमिशन घेऊन प्रति विद्यार्थी वीस हजार अशी फी लुटण्यात आलेली आहे. त्याचे सबळ पुरावे आमच्याजवळ आहेत, ते आम्ही शिक्षणाधिकाऱ्यांकडे सादर केलेले आहे. तरी पण आमच्या मागणीनुसार शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस ते शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस, शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस ते शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस, शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस ते शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस या तिन्ही वर्षातील प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना त्यांचे पैसे शिक्षण संस्थेने परत करावे. आमची चौथी प्रामुख्याने जी मागणी होती, दहावीचे ऍडमिशन संस्थेने निकाल लागण्याच्या अगोदर सुमारे तीन महिने केलेले आहे व प्रवेश प्रक्रिया चुकीच्या पद्धतीने राबवलेली असल्याने पुन्हा प्रवेश प्रक्रिया योग्य पद्धतीने राबवण्यात यावी, म्हणजे नव्याने प्रवेश प्रक्रिया घेण्यात यावी. आमच्या पाचवी मागणी आहे, ज्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कॅन्सल करायचे होते त्यांचे ऍडमिशन कॅन्सल न करता बळजबरीने त्यांचे पैसे संस्थेने दाबून ठेवलेले आहे व विद्यार्थ्यांना व त्यांच्या पालकांना दमदाटी केलेली आहे. सहावी आमची प्रमुख जी मागणी आहे, पुणे शिक्षण उपसंचालक यांच्याकडून फी स्ट्रक्चरची मान्यता कमी असताना देखील त्याच्या व्यतिरिक्त अनेक पैसे गोरगरीब विद्यार्थ्यांकडून लुटण्यात आलेले आहे. त्याची देखील योग्य चौकशी व्हावी व त्याचा अहवाल सर्वांना कळवण्यात जावा, तसेच आम्हालाही तो द्यावा आणि फी स्ट्रक्चरला असणारी मान्यता व त्याचे स्वरूप सर्वांना कळवण्यात यावे. आमची सातवी महत्वाची मागणी आहे, आमच्या असं निदर्शनास आलंय का या विद्यार्थ्यांमध्ये अनेक दलित व आदिवासी विद्यार्थी आहेत, त्याच्यामुळे संचालक, मुख्याध्यापक, पर्यवेक्षक यांच्यावर आर्थिक शोषणाचा अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा. आमची आठवी मागणी आहे व ती प्रमुख मागणी आहे, संस्था चालकांनी गैरमार्गाने गोळा केलेले पैसे तसेच ते राबवत असलेली प्रक्रिया ही चुकीची असून त्यांच्यावर the Maharashtra educational institution म्हणजेच capitation act nineteen eighty seven नुसार त्यांच्यावरती हा गंभीर स्वरूपातील गुन्हा असून कडक कारवाई करण्यात यावी अशी आम्ही मागणी, असं आम्ही पत्र शिक्षण संचालक पुणे, त्यानंतर शिक्षण अधिकारी नगर तसेच कॉलेजकडे पाठवलेले आहे. परंतु अधिकारी कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यास का डोळेझाक करताय आजपर्यंत आम्हाला कळत नाहीये. सर्व प्रकारचे पुरावे देऊन, स्क्रीनशॉट देऊन अधिकाऱ्यांपर्यंत आम्ही योग्य ती माहिती पोहोचवलेली आहे. परंतु अधिकाऱ्यांचे आर्थिक हितसंबंध असण्याची शक्यता असल्यामुळं अधिकारी वर्ग गप्प आहे, कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. म्हणून मी तुम्हाला सर्वांना परत आवाहन करतो, ज्या ज्या पालकांना वाटतंय आमची फसवणूक झालेली आहे किंवा आमच्याकडून अशा प्रकारची फी लुटण्यात आलेली आहे, त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा.
हे सर्व आता तुम्ही पुरावे दाखवले, तुमच्या मागण्या तुम्ही मांडल्या, हे सर्व होत असताना आता तुम्ही अल्टिमेट देखील दिलेला आहे. सतरा सहा दोन हजार चोवीस रोजी तुम्ही याचा अल्टिमेट दिलेला आहे. अद्यापही कारवाई कुठली झालेली नाही. तर पुढचा तुमचा काय, अर्थातच पुढे तुम्ही काय करू इच्छिता किंवा याला कुठपर्यंत घेऊन जाणार?
नाही, आमचा हेतू स्पष्ट आहे, विद्यार्थ्यांना न्याय मिळावा. जे विद्यार्थ्यांचे लुटलेले शिक्षण संस्थेने पैसे आहेत ते विद्यार्थ्यांना परत मिळावे. यापुढे असे कुठल्याही प्रकारचे गैरव्यवहार संस्थेने करू नये, जेणेकरून विद्यार्थ्यांचे आर्थिक शोषण होईल. अनेक विद्यार्थ्यांना मानसिक त्रास होतो, घरचे बोलतात, इतके पैसे घालवलेले असतात. अक्षरशः आमच्याकडे काही असलेल्या माहितीनुसार यांनी विद्यार्थ्यांकडून अगदी एक लाख वीस हजार दीड लाखापर्यंत रक्कम लुटलेली आहे. आणि ही जी काही दरोडेखोरी आहे याला शिक्षण विभाग अप्रत्यक्षरित्या बाहेरून पाठिंबा देतोय. म्हणूनच आमचं पुढचं पाऊल असेल, जे नगरला शिक्षण अधिकारी आहेत आम्ही त्यांच्या विरोधी पुरावे गोळा करून धरणे आंदोलन त्यांच्या कार्यालयात अहमदनगर इथेच करणार आहोत.
तर आपण बघितलं प्रेक्षकांनी की या ठिकाणी विद्यार्थी शिवआर्मी विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी यांनी आवाहन केलेले आहे, विद्यार्थ्यांना आवाहन केलेले आहे, विद्यार्थ्यांच्या पालकांना देखील केलेलं आहे. आणि हा विषय फक्त विद्यार्थी आणि पालकाचा नसून भविष्यातील प्रत्येक त्या व्यक्तीचा विषय आहे, प्रत्येक त्या जनसामान्य नागरिकाचा हा गंभीर प्रश्न आहे. नक्कीच या आव्हानाला आपण स्वीकारा आणि जेव्हा हे आंदोलन सुरू होणार आहे त्या आंदोलनात आपणही सहभाग नोंदवावा असं न्यूज एनएमपीच्या माध्यमातून देखील आवाहन करण्यात येत आहे. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान.